गुरु रविदास महिला सहकारी पतसंस्था नांदेडचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. गुरु रविदास महिला सहकारी पतसंस्था मर्यादित नांदेड मुख्य शाखेचे उद्घाटन दिनांक 27 सप्टेंबर 2025 शनिवारी सकाळी 11 वाजता बालाजी प्लाझा, स्वागतनगर, कॅनल रोड, तरोडा खुर्द, नांदेड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय श्री बालाजीराव पाटील खतगावकर, माजी उपमुख्यमंत्री यांचे खाजगी सचिव हे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती संतोषी देवकुळे, उपजिल्हाधिकारी, माननीय प्रशांत थोरात, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, श्रीमती वंदना फुटाणे, शिक्षणाधिकारी नांदेड, माननीय गणेश वाघ, जिल्हा महिला बालकल्याण अधिकारी, डॉक्टर आनंद राऊत, संविधानाचे गाढे अभ्यासक, माननीय मधुकर गिरगावकर, निवृत्त अधीक्षक अभियंता, माननीय अनिलकुमार तोष्णीवाल, उपाध्यक्ष, केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, माननीय अविनाश देशमुख, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद कर्मचारी पत संस्था हे सर्व प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गुरु रविदास महिला सहकारी पतसंस्थेचे पदाधिकारी व संचालक मंडळाने अथक परिश्रम घेतले. पाहूया याविषयीचा वृत्तांत.
आज गुरु रविदास महिला सहकारी पतसंस्थेचं उद्घाटन समारंभ पार पाडलेले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री बालाजीराव पाटील खतगावकर, माननीय उपमुख्यमंत्री यांचे खाजगी सचिव यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून मधुकरजी गिरगावकर, अनिल कुमार तोष्णीवाल, बालाजी आर सोनटक्के साहेब, दशरथ आडेराव साहेब, अविनाश देशमुख साहेब हे या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या प्रसंगी या कार्यक्रमाची मुख्य भूमिका, उद्देश, मी मुख्य या कार्यक्रमाचे अध्यक्षा किंवा चेअरमन या नात्याने प्रमुख भूमिका काय आहे प्रास्ताविकमध्ये मी सांगितलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने याचा मुख्य उद्देश असा आहे की तळागाळातील ज्या गोरगरीब महिला आहेत, युवक वर्ग आहेत, जे की उन्नती करू पाहत आहेत, यांच्यासाठी आर्थिक पाठबळ देऊन ही पतसंस्था त्या तळागाळातील महिलांना, युवकांना, युवतींना दारिद्र्यातून दूर करण्याचा प्रमुख उद्देश या पाठीमागचा आहे. आणि तसेच या गटातील बचत गटातील महिला यांनासुद्धा अर्थसहाय्य देऊन बचत गट अधिकाधिक बळकट करणे आणि त्याच अर्थाने समाजातील सामाजिक महिलांचा उद्धार करणे हा प्रमुख खारीचा वाटा उचलण्याचं कार्य या गुरु रविदास महिला सहकारी पतसंस्थेने उचललेलं आहे.
सर्व समाजातील महिला भगिनी आतापर्यंत जे चूलमूल क्षेत्र होतं, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगता उद्धारी, ही मन थोडीशी आम्ही बाजूला ठेवून जिच्या हाती आर्थिक बँकेची तिजोरी ती समाजाचा उद्धार करी, असं हे एक प्रमुख भूमिका किंवा एक पाऊल आम्ही पुढं टाकून या समाजात वेगळं आगळं कार्य करण्याचं काम या गुरु रविदास महिला सहकारी पतसंस्थेच्या मार्फत करण्याचं काम सुरू केलेलं आहे. या प्रसंगी या कार्यक्रमाचे मुख्य म्हणजे अधिक अध्यक्ष श्री माननीय बालाजीराव पाटील खतगावकर यांनी या कार्यक्रमाच्या प्रसंगी महिलांना मुख्य असं मार्गदर्शन केले आहे. पतसंस्था कशी चालवावी, त्यातील काय धोके आहेत आणि यासाठी आपण कसं सतर्क राहिलं पाहिजे, सावधान राहिलं पाहिजे, कर्ज वितरणाच्या वेळी काय खबरदारी घेतली पाहिजे, या प्रसंगी त्यांनी खूप काही गोष्टी आम्हाला शिकविल्या आहेत, मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच समाजातील सर्व बंधू भगिनींना या पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवण्याच्या संदर्भात आवाहन केलेलं आहे. सर्वांनी मिळून या पतसंस्थेला हे छोटंसं जे रोप लावलेलं आहे त्याचा विस्तार वटवृक्ष करण्याच्या दृष्टिकोनातून समाजातील सर्व बंधू आणि भगिनींनी सहकार्य करावं असं पण त्यांनी आवाहन केलेलं आहे. मी स्वतः अध्यक्ष या नात्यानं सर्व समाज बांधवांना आणि भगिनींना विनंती केलेली आहे की या गुरु रविदास महिला सहकारी पतसंस्थेला सर्वांनी प्रतिसाद द्यावा, भरभरून पाठिंबा द्यावा, जेणेकरून ह्या रोपट्याचं मोठं वटवृक्ष होईल आणि सर्वांचा लाभ लावल्यास आमचं हे सत्कारणी कार्य होईल, अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली आणि भावना व्यक्त केली. माझ्या सर्व संचालक भगिनी ज्या 13 सभासद आहेत त्यांचा पण नामोल्लेख अध्यक्ष साहेबांनी या कार्यक्रमाच्या प्रसंगी केलेला आहे. सर्व भगिनीच्या वतीने मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छिते की आपण या पतसंस्थेला भरभरून सहकार्य करावं, या बँकेत खातं काढावं, ठेवी ठेवाव्या आणि आम्हाला खूप मोठं मार्गदर्शन करावं आणि सहकार्य करावं. जय भीम, जय रविदास, जय शिवराय.